शासकीय रुग्णालयामध्ये सहा दिवसांच्या नवजात बाळाचा नव्वद हजार रुपयांचा सौदा करणाऱ्या सहा जणांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. उल्हासनगर शहरातील मध्यवर्ती शासकीय रुग्णालयाच्या आवारामध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. कुटुंबाच्या गरीब परिस्थितीचं कारण देऊन हा सौदा केल्याचं समोर आलंय. या नवजात बाळाच्या आजीच्या तक्रारीवरून मध्यवर्ती पोलीस ठाण्यामध्ये आई वडील, मध्यस्थ महिला आणि खरेदीदार तसेच तीन संशयित पुरुषांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर आवताडे यांनी दिली आहे.
अ, विजया गणेश गायकवाड अ, नावाची एक वयोवृद्ध महिला आहे, जी मराठा सेक्शन उल्हासनगर या ठिकाणी राहते. अ, तिनं पोलीस स्टेशन मध्यवर्ती या ठिकाणी तक्रार दिली होती की अ, तिची अ, नात म्हणजे तिच्या मुलाची मुलगी हिला अ, तिच्याच मुलानं आणि सुनेनं एका अ, व्यक्तीला विकलेलं आहे नव्वद हजार रुपयाला अ, जन्मल्या जन्मल्याच. अ, अशा अ, तक्रारीवरून आम्ही लगेच अ, ज्यांना विकलेलं आहे ती अ, ते जोडपं, ती छोटी मुलगी अ, आणि ज्यांनी मध्यस्थी केली या सर्वांना ताब्यात घेतलं. अ, पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आणि जी अ, लहान बाळ आहे सहा दिवसाचं, त्यांना आम्ही सेंट्रल हॉस्पिटलला त्याला वैद्यकीय उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही सी डब्ल्यू सी जे आहे अ, त्याच्यासमोर त्या अ, मुलाची आई, बाळ त्यांना हजर केल्यानंतर सी डब्ल्यू सीनं आम्हाला बाल अ, गृहात अ, त्या बाळाला ठेवण्याबाबत आदेश दिलेले आहेत आणि जे ज्यांनी ज्यांनी हे विकत घेतली, विकत दिली आणि मध्यस्थी केली या सर्वांवरती आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे, त्यांना अरेस्ट केलेले आहे आणि पुढील तपास सुरू आहे.